प्रभाग क्रमांक 4 मधील शिवसेना व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी युतीचे अधिकृत उमेदवार कविताताई चंदन शिवे, CA Sushil Bandpatte, सारिकाताई फुटाणे, विश्वनाथ बिडवे यांनी शनिवारी सकाळी मोठ्या उत्साहात प्रचार रॅली काढली. प्रारंभी मुकुंद नगरातील बुद्ध विहारात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करण्यात आले. सदरची रॅली न्यू बुधवारपेठ परिसरातून संपन्न झाली. बाजाचा गजर व फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. प्रभागाच्या प्रगतीसाठी आम्हाला बहुमताने विजयी करावे, असे आवाहन उमेदवार CA Sushil Bandpatte व विश्वनाथ बिडवे यांनी केले.
नमस्कार, मी CA Sushil Bandpatte आणि माझ्यासोबत आहेत विश्वनाथ बिडवेजी, कविताताई आनंद चंदनशिवे आणि सारिकाताई फुटाणे. प्रभाग क्रमांक 4च्या आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि शिवसेनाचे अधिकृत उमेदवार आहोत. मागील 8 दिवसांपासून आम्ही होम टू होम प्रचार संपवलेला आहे. आता आमच्या पदयात्रा, रॅली, बैठकांचं नियोजन चालू आहे आणि तुम्हाला कळतंय की प्रभागातून एक उत्स्फूर्त प्रतिसाद राष्ट्रवादीच्या पॅनलला मिळतो आहे आणि येणाऱ्या काळात ही इलेक्शन जनतेने हातात घेतले असल्यामुळे आम्हाला माहिती आहे की निश्चितपणे विजय आमचा आहे. आज आमची रॅली न्यू बुधवारपेठ येथील मुकुंदनगर परिसरातून सुरू होत आहे आणि तुम्ही बघताय नागरिकांचा एक वाढता प्रतिसाद, नागरिकांच्या समस्या अगदी मनमोकळेपणाने ते आमच्यासमोर सांगतात आणि आमच्यावर एक विश्वास त्यांनी ठेवलेला आहे की हा पॅनल अतिशय जोरात काम करणार आहे आणि या विश्वासाचा प्रतिनिधी आमच्या पाठीशी उभे राहत आहे.
प्रभाग क्रमांक 4, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार गटाकडून होम टू होमचा तिथं पदयात्रेचं भव्य असं नियोजन केलेलं आहे. तुम्ही बाहेर बघताय कशा पद्धतीने लोकांचा प्रतिसाद भेटत आहे. एक प्रकारे वादळ झाल्यासारखं झालं आहे आणि प्रत्येक नागरिकाकडून आम्हाला प्रचंड असा प्रतिसाद मिळत आहे. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला आम्ही अभिवादन करून इथून आम्ही पदयात्रेला सुरुवात करत आहे. येणाऱ्या तुम्हाला 4-5 दिवसामध्ये 2-3 पटीने अजून लोकांचा, नागरिकांचा चांगला प्रतिसाद मिळणार आहे. हे तर आम्हाला आता ह्या वातावरण आम्हाला निदर्शनास येत आहे.
नक्कीच, धन्यवाद.
या प्रचार रॅलीस मतदारांचा मोठा प्रतिसाद लाभला. प्रभागातील नागरी समस्या सोडविण्यासाठी आम्हालाच निवडून द्यावे असे आवाहन उमेदवार सारिकाताई फुटाणे व कविताताई चंदनशिवे यांनी केले.
विवेक फुटाणे प्रभाग क्रमांक 4मधून चारही उमेदवार तुमच्यासमोर उभे आहेत. या प्रभागातनं जनतेचा खूप मोठा प्रतिसाद आम्हाला मिळत आहे आणि यावेळेस मत विकासाला, यावेळेस मत काम करणाऱ्याला, यावेळेस मत घड्याळाला असणार. भारतरत्न शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं मत असं होतं की जो काम करेल तोच पुढे येणार. बाबासाहेब आंबेडकरांचं मत होतं की प्रभाग क्रमांक 4मधून जे काम करतील तेच उमेदवार पुढे येतील. यावेळेस मत विकासाला, यावेळेस मत प्रभागात काम करणाऱ्याला, असं माझ्या बाबासाहेब आंबेडकरांची शिकवणूक होती.
आनंद चंदनशिवे. बाहेर तर तुम्ही सगळे लोक आलेले पाहतच आहात. घड्याळ ह्या चिन्हावर सगळेजण मतदान करणार आहेत. सगळे आम्हाला खूप अभिमान आहे लोक जमलेले बघून की आम्हाला एकदम उत्साह आलेला आहे त्यांना पाहून की आमचा विजय नक्की आहे.
या प्रसंगी दोन्ही पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते.